नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे kartik poultry farm. तर आज आपला पक्षी बहात्तर दिवसाचा झाला आहे मित्रांनो, म्हणजेच अडीच महिन्यांवर दोन दिवस. तर बॅच नंबर बत्तीसमधला हा फक्त शंभर पक्षी शिल्लक आहे. त्यामध्ये वीस ते पंचवीस मादी सापडेल, बाकी संपूर्ण नर आहे मित्रांनो. आणि एकदम फ्रेश माल आहे. कोणाला जर पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करावा. आणि मित्रांनो, आपण कुठेही डिलिव्हरी करीत नाही. ज्यांना कोणाला माल पाहिजे, कोंबड्या पाहिजे, त्यांनी फार्मवर येऊन घेऊन जाणे. तर आत्ता आपण कोंबडा तीनशे रुपये नगाप्रमाणे आणि कोंबडी अडीचशे रुपये नगाप्रमाणे देतोय. कोंबडी अंड्याला एकदम खात्रीशीर आहे मित्रांनो. आणि अजून एक दोन महिन्यात कोंबड्या अंड्यावर येतील. मुळातच यामध्ये पंचवीसच्या तेहतीसच्या आसपास कोंबडी शिल्लक आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. कोंबडा ह्यो सव्वा किलोच्या आसपास भरतो आणि कोंबडी साधारण ते आठशे नऊशे हजार ग्रॅमच्या आसपास आहे. कारण उन्हाळ्यामुळं कोंबड्यांचे वजने हे कमीच भरतात. हाच माल जर समजा हिवाळ्यात असता तर बहात्तर दिवसाचा पक्षी म्हणजे कोंबडा हा सोळाशे सतराशे ग्रॅमच्या आसपास असता मित्रांनो. मादी ही अकराशे बाराशे असते. पण उन्हाळ्यामुळं खाद्य कमी खातात आणि पाणी जास्त पितात, त्याच्यामुळं वजनामध्ये घट होते. तर चला मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा आणि आपल्या kartik poultry farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.